श्रीराम. आपण आता 114वा श्लोक बघूया. तुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसेंदिस अभ्यंतरी गर्व साचे. क्रियेवीण वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूची शोधून पाहे. श्रीराम. काही अनुभव नसताना वाचाळपणा करायला काही लोक उगीच फुशारक्या मारून श्रोत्यांना फसवतात. काही पाठांतर असले विषयानुरोधे संत वचनांचे पुरावे एकामागून एक दिले की सामान्यजन आकृष्ट होतात. मान सन्मान मिळतो, महंती वाढते, याला व्यवहार धंद्याचे रूप येते. परमार्थिक दृष्ट्या पदरात काहीच पडत नाही. स्वतःच्या चुकीच्या ज्ञानाबद्दल गैरसमज करून घेऊन अहंकार वाढीस लागतो. सरळपणा, साधेपणा, सौजन्य याचा लोप होतो. माणूस माणूसही राहत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. ज्या सांगण्या बोलण्याचा प्रत्यक्ष आचरणाशी काही संबंध नाही अशा बोलण्याचा काही उपयोग नाही. म्हणून समर्थ स्वतःचाच शोध घेऊन आपण असे चुकीचे वागत नाही ना, हा विचार करायला सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.